खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण चणकापूर धरणात बुडून इसमाचा मृत्यू, शवविच्छेदनासाठी मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात दाखल. अभोणा पोलिसांनी दिली ही माहिती. कळवण तालुक्यातील चणकापूर धरण परिसरात मासेमारीसाठी गेलेल्या एका इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना काल दिनांक 21 जून रोजी घडली असून मृत व्यक्तीचे नाव यशवंत गुणाजी गवडी, राहणार खडकवण असे आहे. अभोणा पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार यशवंत गवडी हे चणकापूर धरणाच्या फुगवट्यात ट्यूबवर बसून मासेमारी करत असताना पाण्याचा तोल जाऊन ते पाण्यात बुडाले. घटनेनंतर नागरिकांनी तात्काळ शोध घेऊन संध्याकाळी सुमारे 6 वाजेच्या सुमारास त्यांना पाण्यातून बाहेर काढले. नाकात व तोंडात पाणी गेल्याने गंभीर अवस्थेत असलेल्या यशवंत गवडी यांना नागरिकांनी खासगी वाहनाने अभोणा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती पोलीस पाटील माधुरी तुकाराम चौरे यांनी अभोणा पोलीस ठाण्याला दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देत पाहणी केली. त्यानंतर अभोणा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार युवराज तुंगार हे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. दरम्यान या दुर्दैवी घटनेने खडकवण गावात हळहळ व्यक्त केली जात असून परिसरात शोककळा पसरली आहे. प्रकाश बागुल, मुख्य संपादक, Maharashtra Kranti News, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.